ते लोक कीर्तनात येतात. ज्यांचा स्पीकर फाटला आहे ते लोक कीर्तनात येतात. ज्यांचे अप्पर डिप्पर केले ते लोक कीर्तनात येतात. हा. ज्यांचा पूर्ण साऊंडच फाटला असे लोक कीर्तनात येतात. बाकीचे लोक येतात का? नाही. कारण की या जमान्यामध्ये कोणी कोणाचे ऐकून घेण्यासाठी तयार नसते ना. कारण की लहानपणी आपलीच माय म्हणते आपल्याला, तुले समजत नाही. हा. मोठा झाल्यावर आपलीच माय आपल्याला म्हणते, तुले समजत नाही. मग लग्न झाल्यावर ते आपली बायको येते, माहित आहे का? ते बायको म्हणते, चल ना शहाण्या म्हणते, तिकडे होय ना म्हणते, तुले समजत नाही म्हणते. मग म्हातारा झाल्यावर आपला पोरगा आपल्याला म्हणते, तुले समजत नाही. मग याला समजते,
याला समजते का मला तेच समजत नाही. जिवन तर समजून घेण्यातच लंबा झाला ना गोपाळे सर. हा.